श्री स्वामी समर्थ. एकदा मध्यरात्री विष्णुभक्त राजा इंद्रद्युम्न याला स्वप्न पडले. त्या स्वप्नात एक घनदाट वनात एक नदीजवळ काळ्या पाषाणात कोरलेला नीलमाधव नावाचा श्री विष्णूचा मूर्तिस्वरूप होता. त्याच्या चरणी भक्तजन फुलं अर्पण करत होते. राजा झोपेतून उठला आणि तो स्वप्न फक्त दृष्टीभ्रम नव्हे तर संकेत असल्याचे त्याच्या मनाने पटवून दिले. दुसऱ्याच दिवशी त्याने दरबारी विद्वान व ब्राह्मण मंडळी बोलावली. त्याने त्यांना संपूर्ण स्वप्न सांगितले. यामध्ये नीलमाधव ही मूर्ती कुठे आहे हे शोधून काढण्याचे काम राजाने आपल्याच दरबारातील एक ज्ञानी मंत्री विद्यापती याच्याकडे सोपवले. विद्यापती हा अत्यंत चतुर होता. त्याने निघायची तयारी केली आणि राजाचे आशीर्वाद घेऊन पूर्वेच्या दिशेने प्रयाण केले. विद्यापती अनेक गाव, जंगल, नद्या पार करत एका घनदाट अरण्यात पोहोचला. ते होते शबर जनजातीचे क्षेत्र, जे अरण्यातील जीवन जगत होते. एक बाह्य जगापासून वेगळे होते. तिथे त्यांची भेट विश्वावसू नावाच्या एक शबर मुक्त्याशी झाली, जो विष्णुभक्त होता. विद्यापती त्याच्या साधेपणाने आणि भक्तिभावाने प्रभावित झाला. पण विश्वावसू आपल्या परंपरेप्रमाणे नीलमाधवाविषयी कोणतीही माहिती देत नव्हता. विद्यापतीने काही दिवस त्याच्याकडे राहणे स्वीकारले. त्याने नम्रतेने त्याने सेवा करत त्यांचा विश्वासात यायचे प्रयत्न केले. काही दिवसांनी विद्यापती विश्वावसूच्या मुलीवर ललितावर प्रेम करू लागला आणि तिनेही त्याच्या भक्तिभावाने प्रभावित होऊन त्याला आपले हृदय दिले होते. त्याचे गुप्तविवाह झाले. त्यांचे गुप्तविवाह झाले. ललितानेच विद्यापतीला सांगितले की तिचे वडील गुपचूप दररोज एका स्थळी जातात, जिथे भगवान विष्णू नीलमाधव रूपात प्रगट आहेत. हे ऐकून विद्यापती अधीर झाला. त्याने ललिताला विनविले की ती एकदा तरी त्याला त्या स्थळी जायची संधी द्यावी. एक दिवस विश्वावसू ज्यावेळेस जंगलात निघाला त्यावेळी ललिताने गुपचूप विद्यापतीला सांगितले की त्याने त्याच्याबरोबर जावे. पण विश्वावसू अत्यंत सतर्क होता. त्यामुळे विद्यापतीने डोळ्यावर पट्टी बांधून विश्वावसूच्या खांद्यावर हात जोडून ठेवून त्याच्या मागे चालत जाण्याचे नाटक केले आणि एक छोटासा सुगंधित फुलाचा हार आपल्या मार्ग ओळखण्याकरता पाडत गेला. अखेर ते एका डोंगर टेकावर कडेवर पोहोचले. तेथे मधोमध गुहा होती. त्या गुहेमध्ये नीलवर्ण नीलकृष्ण वर्णाची मूर्ती होती. नीलमाधव. विद्यापती त्या मूर्तीसमोर नतमस्तक झाले. त्याने त्या देवतेसमोर प्रार्थना केली, हे प्रभू, मला आपले प्रत्यक्ष रूप पाहण्याची संधी मिळाली, हे माझ्या जीवनातील सर्वात मोठे पुण्य आहे.
त्या क्षणी आकाशातून दिव्य वाणी उमटली, राजा इंद्रद्युम्न हा माझा प्रिय भक्त आहे. तो मला शोधत आहे. त्याचे प्रयत्न फळ देतील आणि मी लवकरच सगळ्यांसाठी प्रगट होईल. विद्यापती परत आला आणि राजा इंद्रद्युम्नास ही संपूर्ण कहाणी सांगितली. राजाने लगेच विशाल सैन्यासह आणि ब्राह्मण समूहासह त्या स्थळी जाण्याचे ठरवले. काही दिवसातच राजा त्या स्थळी पोहोचला. पण जेव्हा त्याने नीलमाधवाची मूर्ती पाहण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याला मोठा धक्का बसला. मूर्ती गायब झाली होती. राजा खचून गेला. त्याने मंत्रोच्चार करून, यज्ञ करून प्रभूला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला. सात दिवसानंतर पुन्हा एकदा दिव्य स्पर्श स्वप्न आले. त्यांनी त्यात प्रभू म्हणाले, राजा, तू निराश होऊ नकोस. मी पुन्हा प्रगट होईल. तू समुद्रकिनारी एक महाकाव्य लाकडी दगड पाहशील. त्यातून माझी नवीन मूर्ती निर्माण केली जाईल. राजाने समुद्रकिनाऱ्यावर शोध मोहीम सुरू केली. काही दिवसात खरोखरच समुद्रातून सुगंधित लाकडाचा ओंडका बाहेर आला. राजा आनंदित झाला. त्याने त्या ओंडक्याची पूजा केली, यज्ञ घातला आणि लगेचच त्या लाकडापासून मूर्ती घडवण्याच्या प्रयत्नांना प्रारंभ केला. परंतु हे काम सोपं नव्हतं. कोणत्याही सुताराच्या कुऱ्हाडीतून ते लाकूड कापता येईना. दिवसभर प्रयत्न करूनही ज्या कुऱ्हाडीने इतर लाकूड सहज तुटे ती यावर अडकून बसायची. त्या लाकडाचा रंगही सामान्य नव्हता. कधी गडद निळसर, कधी काळसर आणि त्यावरून सुगंध निघत होता. राजा गोंधळला. तोच एक वृद्ध पुरुष त्या ठिकाणी आला आणि म्हणाला, मी विश्वकर्मा आहे. मी स्वतः त्या लाकडापासून मूर्ती घडवणार आहे. पण एक अट आहे. मी काम करत असताना कुणीही दार उघडू नये. जर कोणी दरम्यान डोकावले तर मूर्ती अर्धवट राहतील. राजाने नतमस्तक होऊन मान्यता दिली. त्या दिवशी राजवाड्यातल्या एका मोठ्या बंदिस्त दालनात त्या वृद्ध पुरुषाने प्रवेश केला. लाकूड नेण्यात आले. बाहेर सगळं शांत होतं, पण दररोज एक मंद संगीतमय टकटक ऐकू येई. जणू देवाच्या आशीर्वादानेच मूर्ती जन्म घेत होती. दहा दिवस गेले, पंधरा दिवस गेले. राजाचे मन थोडं अस्वस्थ होऊ लागले. काम चालू आहे की थांबलं आहे याचा काहीच मागोवा नव्हता. पण त्याने संयम पाळला. मात्र राणी गुंडीचा, जिला त्या वृद्ध पुरुषांची प्रकृती बघता काळजी वाटू लागली होती, तिच्या मनात शंका निर्माण झाली. एक दिवस ती धावत राजाकडे आली आणि म्हणाली, स्वामी, त्या वृद्ध पुरुषाने काही खाल्लं नाही, काही प्यायलं नाही, काही हालचालही नाही. मला भीती वाटते तो मरण पावला असेल तर. राजाने तिला समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या विनवण्या आणि अश्रूंनी अखेर त्याचं मन डळलं. त्याने आदेश दिला, दार उघडा. दार उघडताच आत टकटक थांबली. विश्वकर्मा अदृश्य झाला आणि त्याच्यासमोर ज्या गोष्टी होत्या त्या पाहून राजा आणि राणी दोघंही स्तब्ध झाले. तीन मूर्ती समोर होत्या, पण त्या सामान्य नव्हत्या. त्यांच्या डोक्यावर मुकुट होते, डोळे मोठे, गोल आणि चमकदार.
पण त्यांचे हातपाय, तोंडाचे कोपरे काहीच पूर्ण नव्हते. मूर्ती सर्व अर्धवट होत्या. जणू मूर्तिकाराने काम अर्धवट सोडले होते. राजाचा चेहरा गडद झाला. त्याला अपराधीपणाची भावना झाली. आपण संयम पाळला नाही. आपल्यामुळे भगवानाचे मूर्तिरूप अर्धवट राहिले. त्याने तिथेच मूर्तीसमोर मस्तक टेकवले आणि रडू लागला. राणी गुंडीचाही अश्रू न थांबता वाहू लागले. तेवढ्यात आकाशातून एक दिव्यवाणी उमटली. राजा, चिंता करू नको. हीच माझी इच्छा होती. माझे हे रूप पूर्ण आहे, कारण भक्ताच्या हृदयातील भक्तीनेच मला पूर्ण करता येतं. शरीर नव्हे, भावना महत्त्वाची आहे. हे रूप मला प्रिय आहे आणि याच रूपात मी भक्तांना दर्शन देईन. राजा नतमस्तक झाला. त्याने तात्काळ ब्राह्मणांना बोलावून मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेची विधी सुरू केली. वेदपठण, यज्ञ, पूजा आणि शुद्धीकरणानंतर त्या दिवशी जगात पहिल्यांदाच श्री जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा या स्वरूपात देवाची स्थापना झाली. ही मूर्ती इतकी खास का होती? कारण त्या तिन्ही मूर्तीचे रूप अत्यंत अलौकिक होतं. श्री जगन्नाथ श्रीकृष्णाचं स्वरूप, कृष्ण रंगाचा गोल डोळे, मोठ मोठं डोकं, पण हातपाय नाहीत. त्याचा चेहऱ्यावर करुणा आणि वात्सल्य होतं. बलभद्र श्वेतवर्णीय, त्याचे डोळेही गोल पण थोडे अधिक तीव्र. त्याचा भाव भाव बळाचे पण शांततेचे होते. सुभद्रा मध्यभागी पिवळसर रंगाची, शांत व मातृवत तेज असलेले. तिच्या डोळ्यातून प्रेम आहे पण संयमही आहे. मूर्ती सामान्य लाकडाच्या नव्हत्या. त्या दारू ब्रह्म म्हणून ओळखल्या गेल्या. असे मानले जाते की त्या लाकडात स्वयं विष्णू प्रगट होते, म्हणून त्याला दारू विग्रह म्हटले जाते. राजा इंद्रद्युम्नाने एक भव्य मंदिर बांधण्याचा संकल्प केला. त्यासाठी त्याने पूर्ण राजकोष खुला केला. असंख्य शिल्पकार, ब्राह्मण, रथकार, वास्तुविशारद एकत्र जमले. बारा वर्ष सलग काम चालले. शेवटी एक भव्य, उंच, कोरीव नक्षीने भरलेले आणि सर्व दिशांनी पूज्य असलेले मंदिर तयार झाले. श्री जगन्नाथ मंदिर. मंदिराचे शिखर उंच असून त्यावर पिवळा किंवा भगव्या रंगाचा पताका सदैव फडकत असतो. त्याचे नाव पतित पावन असे आहे आणि दररोज त्याला मानवी हाताने उलटसुलट करून नव्याने बांधले जाते. ही परंपरा आज तागायत टिकलेली आहे. असे म्हणतात की एखाद्या दिवशी जरी हा पताका बदलला नाही तर मंदिर अठरा वर्षासाठी बंद करावे लागते. श्री जगन्नाथाचे मंदिर निर्माण झाल्यानंतर अनेक वर्ष लोटली. राजा इंद्रद्युम्न, त्याचे वंशज आणि त्यानंतर आलेल्या भक्तराजांनी प्रभूंच्या सेवेचा परमोच्च आदर्श ठेवला. दररोज मंदिरात नित्यपूजा, भव्य भोग वेदघोष आणि कीर्तन यांचं होत असे. पण एक दिवस असं काही घडलं ज्यामुळे जगन्नाथ प्रभू स्वतः मंदिराबाहेर पडले. त्यावेळी उडिसा प्रदेशात एक राजर्षी प्रतापरुद्र नावाचा भक्तराजाचा प्रभाव होता. तो संतांच्या संगतीत रमणारा आणि श्री जगन्नाथाच्या सेवेत जीवन समर्पित करणारा होता. एक दिवस त्याच्या दरबारात एक संत व्यक्ती येऊन स्थायिक झाली. ते होते श्री चैतन्य महाप्रभू. चैतन्य महाप्रभू हे श्रीकृष्णाचे साक्षात अवतार मानले जातात. त्यांनी जगन्नाथ प्रभूप्रती अशी भक्ती निर्माण केली की त्यांच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूचे थेंब श्रीहरीची आरती बनले. ते पूर्णपणे अहं भक्तोस्मी या वृत्तीने भरलेले होते. मी कोण? फक्त एक सेवक. त्यांनी श्री जगन्नाथाच्या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात प्रवेश केला. परंतु त्यावेळी मंदिराच्या प्रथानुसार गैरहिंदूंना किंवा दक्षिण भारताबाहेरील भक्तांना प्रवेशाची बंदी होती. चैतन्य महाप्रभूंनी त्यांचा विरोध केला नाही. त्यांनी मंदिराबाहेर उभं राहून फक्त त्या देवस्थानाची जागा पाहून अश्रुपात करत आपल्या अंतःकरणातून श्री जगन्नाथाला हाक मारली. त्याच रात्री पुन्हा एक चमत्कार झाला. मंदिराच्या गर्भगृहात असलेले श्री जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा हळूहळू अंतर्धान पावत असल्यासारखे झाले. मुख्य पुजाऱ्याने ही गोष्ट पाहिली आणि तातडीने राजा प्रतापरुद्राला बोलावले. राजाने ध्यानस्थ होऊन प्रभूला विचारले, हे नाथ, आपण का अंतर्ध्यान होत आहात? त्यावर दिव्यवाणी उमटली, राजा, माझे भक्त मला आत येऊन दर्शन घेऊ शकत नाहीत, याचे मला दुःख होते. मी स्वतः बाहेर येईन. माझे मूर्तिरूप एका रथात विराजमान करून मी माझ्या भक्तांच्या भेटीला येईन. ही गोष्ट तात्काळ उघड झाली. ती रात्रीची बातमी दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत संपूर्ण पुरी नगरीत पोहोचली. भक्तांचे डोळे अश्रूने आश्चर्याने भरले. प्रभू स्वतः दर्शनाला बाहेर येतील. आणि त्या दिवसापासून रथयात्रेची परंपरा सुरू झाली. परंतु हे पौराणिक स्पष्टीकरण होतं. यामागे आणखीन खोल आणि प्राचीन कारणही आहेत, जे द्वापार युगापासून आजवर चालत आलेले आहेत. कथा सांगते, एकदा श्रीकृष्ण द्वारकात असताना सुभद्रा तिच्या मोठ्या भावांना श्रीकृष्ण आणि बलराम कुरुक्षेत्रातील कथा ऐकवण्यास उत्सुक होती. श्रीकृष्णाने ती कथा सुभद्राला सांगितली आणि तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. बर बलरामही त्या कथेत हरवून गेला. देवांची ही मुद्रा पाहून देवलोकात असलेल्या देवतांनी इच्छा केली, हे रूप जगातील भक्तांना पाहता यावं. त्याच क्षणी देवांना आकाशवाणी केली, या रूपातच भविष्यात नीलाचल पर्वतावर माझं नाव मूर्तिमरूप प्रगट होईल आणि दरवर्षी मी माझ्या भावंडासह रथात बसून भक्तांच्या भेटीस जाईन. ही भविष्यवाणी पुरीच्या रथयात्रेच्या मुळात आहे. तर रथयात्रा का होते? कारण प्रभू स्वतः म्हणतात, जे भक्त मंदिरात येऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी मीच बाहेर येईन. रथयात्रेचा अर्थ आहे देव भक्तांच्या घरी येतो आणि हाच भावपूर्ण संकेत आहे की भक्ती ही केवळ मंदिरात बांधलेली नसते, ती हृदयात असते.
पहिली रथयात्रा. पहिल्या रथयात्रेसाठी एक दिवसात तीन भव्य रथ तयार झाले. नंदीघोष श्री जगन्नाथासाठी, तालध्वज बलरामासाठी, पद्मरथ दर्पदलन सुभद्रासाठी. शेकडो भक्तांनी रथाचे दोर ओढले. अश्रू, आनंद, जयघोष आणि कीर्तनाचा गजर असताना रथ ओढला गेला. मंदिराबाहेर आलेले देव पाहून वृद्ध भक्त रडू लागले. आज आम्हाला आमच्या नयनांनी प्रत्यक्ष परमात्मा भेटले. तिथे राजा आणि रस्त्यावरचा सामान्य भक्त दोघेही समान भक्त होतात. राजा प्रतापरुद्रही दरवर्षी झाडू घेऊन रथाचा मार्ग झाडत असे. छेरा पहरा ही सेवा जगभरात आदर्श बनली. यात काही आध्यात्मिक अर्थही आहेत. रथ हे शरीराचे प्रतीक आहे. दोन दोर ओढून आत्मा, मन, वासना, विचार यांच्या रेषा ओढून प्रभूपर्यंत नेण्याची प्रक्रिया. तीन तीन रथ जी इंद्रिय आहेत, इंद्रिय, मन आणि बुद्धी, ज्याला प्रभूच्या मार्गावर नेण्यासाठी भक्ती हवी. आषाढ शुद्ध द्वितीया म्हणजेच रथयात्रेचा दिवस. मंदिरात अनेक दिवस चाललेली अनासार ही अंतपुरातील विश्रांती समाप्त झालेली असते. त्यानंतर प्रभू आपल्या भावंडासह भव्यरथात बसून मंदिराच्या महाद्वारातून बाहेर येतात आणि सुरू होतो गुंडीचा यात्रेचा प्रवास. ही अशी यात्रा आहे जिथे भगवान स्वतः भक्तांच्या भेटीस जातात. परंतु या यात्रेचा उद्देश फक्त दर्शन नव्हे, यामागील एक खोल पौराणिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक दृढ अर्थ दडलेला आहे. गुंडीचा मंदिर हे पुरी मंदिरापासून अंदाजे दोन पाच किलोमीटर अंतर आहे. तेच या यात्रेचे गंतव्य आहे. या प्रवास रथावरून पाच ते सहा तासामध्ये पार पड होतो. पण का हे मंदिर आणि का दरवर्षी तिथे नऊ दिवसाचा मुक्काम, याचं उत्तर दडलं आहे एक पौराणिक कथेमध्ये. कथा सांगते की द्वापार युगात एकदा सुभद्रा देवी आपल्या दोघा भावासह श्रीकृष्ण आणि बलराम मूलगावाला जायचा हट्ट करते. ती म्हणते, कधी मीच तुम्हा दोघांना सगळीकडे पाठवते, पण आज मला माझ्या माहेरी जावंसं वाटतं. कृष्ण आणि बलराम लाडाने तिचा हट्ट मान्य करतात. गुंडीचा मंदिर म्हणजे सुभद्रा सुभद्रेचं माहेर मानलं जातं. तिथे जाणं म्हणजेच देवीचा कौटुंबिक प्रवास. मात्र पौराणिक दृष्टिकोन याहूनही खोल आहे. गुंडीचा ही राणी इंद्रद्युम्नाची पत्नी होती. तीच राणी जिला अर्धवट मूर्ती पाहण्याचं सौभाग्य मिळालं होतं. असे मानले जाते की तिच्याच नावे हे मंदिर बांधण्यात आलं आहे. मंदिरात दरवर्षी श्री जगन्नाथ आणि त्यांचे भावंड मुक्कामी राहतात. ही नऊ दिवसाची मुक्काम म्हणजे एक प्रकारची तीर्थयात्रा, जिथे प्रभू स्वतः भक्तांच्या घरी येतात, त्यांच्या आयुष्यात काही काळासाठी राहतात. या काळात मुख्य मंदिर बंद राहतं आणि गुंडीचा मंदिरात प्रभूंना नित्यपूजा, भोग आणि सेवा केली जाते. गुंडीचा मंदिर देखील अनोखं आहे. या मंदिराची रचना अतिशय साधी आहे. हे मंदिर संपूर्णपणे शुद्धता आणि सेवा याचं प्रतीक मानलं जातं. रथयात्रेच्या या रथयात्रेचा एक दिवस आधी गुंडीचा मंदिराची भव्य सफाई केली जाते. यालाच गुंडीचा मार्जन म्हणतात. हा मार्जन केवळ भौतिक स्वच्छतेचा नसतो, तर आत्मशुद्धीचं एक रूपक स असतो. भक्त म्हणतात, जसं गुंडीचा मंदिर स्वच्छ केलं जातं, तसंच आमचं हृदयही प्रभूच्या स्वागतासाठी निर्मळ व्हावं. रथयात्रेचा दिवस उजडला की सर्वात आधी रथावर बलराम विराजमान होतो. त्याच्या रथाचं नाव तालध्वज. त्यानंतर सुभद्रा, जिला महिलांचा गरुड सेवा घेऊन पद्मरथ दर्पदलत दलन रथात बसवतात. सर्वात शेवटी येतात श्री जगन्नाथ, जे नंदीघोष रथात बसतात. संध्याकाळपर्यंत देव गुंडीच्या मंदिरात पोहोचतात. प्रभूला नव्या पोशाखात, नव्या अलंकाराने सजवून गुंडीच्या मंदिरात प्रतिष्ठित केलं जातं. पुढील नऊ दिवस म्हणजे आषाढ शुद्ध द्वितीया ते दशमीपर्यंत प्रभू गुंडीच्या मंदिरात मुक्कामी राहतात. या काळात भक्तांचे दर्शन चालू असते. विशेष प्रसाद, नित्य अन्नदान, सांस्कृतिक कार्यक्रम, भजन कीर्तन, पुराणा वाचन चालते. देव आणि भक्त यांचं नातं यामध्ये एका कुटुंबातल्या मेळ्यासारखं दिसतं. या मुक्कामाचा आणखीन एक आध्यात्मिक अर्थ आहे. मानवी मनरूपी गुंडीच्या मंदिरात प्रभू येतात, तिथे राहतात आणि भक्ती, नम्रता आणि सेवारूपी प्रसाद ग्रहण करतात. प्रभू जेव्हा मंदिरातून बाहेर पडतात, तेव्हा ते आपल्या सर्व भक्तांना असा संदेश देतात, तुमचं हृदय जर माझं घर बनायला तयार असेल तर मी त्यात राहायला सदैव तयार आहे. या नऊ दिवसात एक विशिष्ट दिवस येतो, ज्याला म्हणतात हेरा पंचमी. हा दिवस सुभद्रा आणि लक्ष्मी यांच्यातील भावनिक नात्याचं प्रतिनिधित्व करतो. कथा सांगते, श्री जगन्नाथ जेव्हा आपल्या भावंडासह गुंडीच्या मंदिरात जातात, तेव्हा लक्ष्मी देवी नाराज होते. माझ्या परवानगीशिवाय घर सोडले. ती पाचव्या दिवशी गुंडीच्या मंदिरात येते आणि रागाने रथाला धक्का देते, कारण तिच्या मते श्रीकृष्णाला परत आणावं. यामध्ये नाराजी आहे, पण प्रेमही आहे. हे लक्ष्मीचं रुसणं म्हणजे संसारातलं स्नेहभावाचं प्रतीक आहे. अखेर श्री जगन्नाथ तिला समजावतो, मी लवकरच परत येईल. नवव्या दिवशी म्हणजेच बहुडा एकादशीला श्री जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा पुन्हा आपापल्या रथात बसून मुख्य मंदिराकडे रवाना होतात. हा प्रवासही तितकाच भक्तिपूर्व भक्तिभावपूर्ण असतो. गुंडीच्या मंदिराबाहेर भक्त रडतात, हे नाथ, पुन्हा कधी याल? तर मुख्य मंदिरात पुजारी आनंदाने वाट बघत असतात, आमच्या परमेश्वर परत येत आहेत. या परतीच्या प्रवासात एक विशेष क्षण येतो, जेव्हा श्री जगन्नाथाचा रथ थांबतो आणि ते महालक्ष्मीच्या देवीच्या मंदिराजवळ थांबतात. तिथे लक्ष्मी देवी रथात वर येते आणि प्रभूला परत स्वागत करताना पे प्रेम, क्षमा आणि श्रद्धा यांचं स्वरूप दाखवते. यापेक्षा अधिक विस्मयकारक बाब म्हणजे रथ दरवर्षी पुन्हा पुन्हा नव्याने बांधले जातात. दरवर्षी नवीन लाकूड, नवीन रचना, नवीन अलंकार आणि तरीही परंपरा आणि मोजमाप अगदी मूलाधारापासून शास्त्रनिष्ठ आहे. रथ तयार करायचं लाकूड विशिष्ट झाडापासून घेतलं जातं.
ते झाड कोणतंही नसतं, ते म्हणजेच फळ देणारं झाड असतं. हे झाड फक्त सरकारी जंगलामधून आणि तेही नियोजित पूजापाठ करूनच कापलं जातं. झाड तोडण्याआधी वैदिक विधी, मंत्रोच्चार आणि वनदेवतांची क्षमा मागण्यात येते. प्रत्येक झाड हे भावना म्हणून आदराने वागवलं जातं. साधारणतः फाल्गुन चैत्र महिन्यात ही प्रक्रिया सुरू होते. वन खात्याच्या अधिकाऱ्यासोबत श्री जगन्नाथ मंदिराचे विशिष्ट सेवक जंगलात जातात. त्यांना दारुकारणा सेवक म्हणतात. तिन्ही रथासाठी दरवर्षी सुमारे चार हजार ते चार हजार दोनशे फूट लाकूड लागते आणि यामध्ये तीनशे ते साडेतीनशे ओंडके अवश्य असतात. हे ओंडके खास नायक पटना, कोणार्क आणि कटक परिसरातून आणले जातात. हे लाकूड सुसज्ज बैलगाडीतून पुरीपर्यंत आणलं जातं. हा प्रवासही एक प्रकारची लघु रथयात्राच मानली जाते. पुरी मंदिरात काम करणारे मुख्य रथकार शंभर टक्के परंपरागत कुटुंबातून आलेले असतात. या सेवकांना म्हणतात महारण. हे महारण कोणतेही आधुनिक अवजार वापरत नाहीत. फक्त पारंपरिक कुऱ्हाड, रंधा, हातोडी, दौरी आणि आपली कौशल्याची परंपरा. त्यांना लाकूड फाडायचं प्रशिक्षण बाल्यावस्थेपासून दिलं जातं. प्रत्येक रथाला एक मुख्य वास्तुशिल्पकार असतो, ज्याला बडे महाराण म्हटलं जातं. तो संपूर्ण रचना, लांबी, रुंदी, कोन व आणि अलंकाराची जबाबदारी घेतो. प्रत्येक रथाची उंची, चाकाची संख्या, रंग, ध्वज व सजावट अगदी निश्चित असते. एक. श्री जगन्नाथ यांच्या रथाचे नाव नंदीघोष असून जी पंचेचाळीस फूट, तर त्यांच्या रथाला मोठा सोळा चाकं आणि रथाचा रंग लाल पिवळा असतो आणि त्यावर गरुड ध्वज फडकतो. दुसरा, बलरामाच्या रथाचे नाव तालध्वज असून त्याची उंची चौवेचाळीस फूट असते आणि त्यांच्या रथाला चौदा चाकं आणि रथाचा रंग लाल निळा असतो व त्यावर तलवारधारी ध्वज फडकतो. तीन. सुभद्रा हिच्या रथाचे नाव दर्पदालन असून याची उंची त्रेचाळीस फूट असते आणि तिच्या रथाला बाराचा आणि रथाचा रंग काळा लाल असतो व त्यावर कमलध्वज फडकतो. प्रत्येक रथाच्या शिखरावर एक विशेष कपडा, पताका बांधला जातो आणि प्रत्येक रथाला एक नाव आणि मुखवटा सिंह, गरुड, हंस असतो. प्रत्येक रथ ओढण्यासाठी दोन प्रमुख दोर वापरले जातात आणि पुढच्या बाजूला आणि एक मागच्या बाजूला. या दोरी पवित्र नारळाच्या रेषा कापून आणि केण्याच्या पात्या वापरून बनवल्या जातात. या दोरांना त्यागी दोर असे म्हणतात. रथ पूर्ण झाल्यावर खास चित्रकार कुटुंब दरवर्षी रथाच्या काठावर, चाकावर, मुख्य भागावर रंगकाम करताना त्यांना चित्रकार सेवक म्हणतात. त्याचं काम प्रभूच्या मूर्तीला प्रगट करणारं एक चलमंदिर तयार करणं असतं.
त्यात एक, लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा यांची कोरीव मूर्ती. दोन, विविध फुलांची सजावट. तीन, चंद्र, सूर्य, नक्षत्रांचे प्रतीक. चार, गरुड, सिंह, वानर यांचं प्रतिनि प्रतिनिधित्व. अशा सजावटीने रथ सुंदर, पवित्र आणि सर्वत्र वंदनीय होतो. रथ तयार झाल्यावर ते मंदिराबाहेर एका रांगेत उभे केले जातात. मग येतो तो पवित्र दिवस, रथयात्रेचा दिन. त्याआधी नेत्रोत्सव, नवयौवन दर्शन आणि प्राणप्रतिष्ठा ही विधी रथातल्या देवांना सजीव करतात. आणि मग सर्वात विशेष सेवा, छेरा पहरा. राजा स्वतः झाडू घेऊन रथाच्या पुढे पवित्र भूमी झाडतो. तो क्षण म्हणजे राज्यही भक्तीच्या पुढे नतमस्तक होतो. या सर्व प्रक्रियेत आधुनिक तंत्रज्ञान शून्य आहे, पण अचूकतेमध्ये तोल नाही. ही एक प्रकारची वंशपरंपरेने चाललेली इंजिनिअरिंग आहे, जिथे एकही स्क्रू खिळा वापरला जात नाही. सालाबादाप्रमाणे रथ कसा उभा राहतो, तो कसा तो कोसळत का नाही? त्याचं उत्तर एक परंपरेचा अनुभव, लाकडाचा प्रकार, संपूर्ण मोजमाप आणि भक्तीचा विश्वास. प्रत्येक वर्षी हे रथ पुन्हा तोडले जातात. त्याचं लाकूड मंदिरातल्या अग्निकुंडात समर्पित केलं जातं किंवा भक्तांना प्रसाद रूपाने दिलं जातं. हे असे का? कारण या रथाची सेवा नित्य नवीन भावनेने करायची असते. देवाला जुना रथ चालत नाही, त्याला आपलं हृदय नवीन करून द्यावं लागतं. पुरीच्या जगन्नाथ मंदिरातील परमरहस्यापैकी एक म्हणजे मूर्ती जिवंत असल्यासारखे वागतात. त्या आजारी पडतात, विश्रांती घेतात, डोळे मिटतात आणि काही दशकांनी एकदा तर मूर्तीचा मृत्यू होऊन त्यांचा पुन्हा जन्म होतो. या प्रक्रियेला म्हणतात नेत्रोत्सव, नवयौवन दर्शन आणि सर्वात अद्भुत गोष्ट, नबकलेबरा. नेत्रोत्सव. रथयात्रेच्या अगोदर म्हणजे आषाढ महिन्याच्या द्वितीयेला एक अद्वितीय प्रसंग घडतो, जो फक्त पुरीच्या मंदिरात पाहायला मिळतो. त्याला म्हणतात नेत्रोत्सव, म्हणजेच देवाच्या डोळ्याचे पुन्हा दर्शन होणे. पण याच्या अगोदर घडतो एक रहस्यमय आजार. जेव्हा ज्येष्ठ पौर्णिमेला ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला स्नान यात्रा संपते, जिथे जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रेला एकशे आठ कुंडाच्या जलाने स्नान घालण्यात येतं, त्यानंतर लगेचच देव आजारी पडतो. तिन्ही मूर्ती स्नानानंतर आजारी पडल्याचा जयघोष केला जातो. यालाच म्हणतात अनासार काळ. हा काळ साधारणतः पंधरा दिवसाचाच असतो. या काळात मंदिर बंद राहतं, कोणालाही दर्शन दिलं जात नाही. फक्त विशिष्ट वैद्य, दंतपाटी सेवक भगवानांना औषध देतात. पान, अर्क, औषधी लेप हे सर्व वापरता वापरलं जातं. हा आजार म्हणजेच देवांना मानवी रूपातील सामर्थ्य. भक्ताला सांगणं की तुझं दुःख, तुझा थकवा, तुझा आजार मीही अनुभवतो. नेत्रोत्सव. या विश्रांतीनंतर रथयात्रेच्या आदल्या दिवशी म्हणजेच आषाढ शुद्ध प्रतिपदेच्या रात्री अत्यंत गुप्त आणि पवित्र विधीमध्ये श्री जगन्नाथाला नवीन डोळे देण्यात येतात. ही प्रक्रिया म्हणजे नेत्रोत्सव.
नेत्रोत्सव म्हणजे मूर्तीच्या डोळ्यावर गंधकावर लेप लावून ते झाकले जातात. म्हणजे प्रभू डोळे मिटून विश्रांती घेतात. नंतर एका पवित्र मुहूर्तावर नेत्रलांपन विधी घडतो. म्हणजे डोळ्यावरचं झाकण काढून खास चंदन, गंध, रंग व मंत्रांनी डोळ्यांना प्राण दिला जातो. तेव्हा भक्त म्हणतात, आज आमच्या प्रभूने पुन्हा डोळे उघडले. आमचं जीवन पाहण्यासाठी. हे दर्शन अत्यंत दुर्मिळ असतं आणि त्याला मिळालेलं नाव म्हणजे नवयौवन दर्शन. नवयौवन दर्शन. नेत्रोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा श्री जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा आपल्या आजारातून बरे होतात, तेव्हा ते नवा पोशाख, नवा अलंकार आणि नवीन जोमात प्रगट होतात. यालाच म्हणतात नवयौवन दर्शन. नबल नबकलेबरा म्हणजे नेत्रोत्सव आणि नवयौवन दर्शन ही वार्षिक प्रक्रिया आहे. पण दर बारा एकोणीस वर्षांनी एकदा संपूर्ण पुरी नगरी एक संपूर्ण अंतर्बदल घडतो. तो आहे नब नबकलेबरा. नव प्लस कलेबरा म्हणजेच नवं शरीर. यावेळी जुनी मूर्ती पूर्णपणे बदललेली जाते. नवीन लाकूड शोधून त्यात प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि जुनी मूर्ती गुप्तरित्या पुरली जाते. दारू ब्रह्माचा शोध. नबकलेबरा प्रक्रियेत सर्वात आधी शोध घेतला जातो दारू ब्रह्माचा, म्हणजेच त्या लाकडाचा ओंडकं ज्यात श्री जगन्नाथांचं दैवी स्वरूप उतरवायचं आहे. हे लाकूड विशिष्ट लक्षणांनी ओळखलं जातं, जसं की चक्रचिन्ह असलेली साल, जवळ पवित्र सर्प दिसणं, जवळ कोल्हा न येणं, वड आणि पिंपळ झाडाजवळ असणं. हे जंगलातल्या अगदी विशिष्ट ठिकाणी असतं. शोधकर्ते, ज्यांना दैतापती सेवक म्हणतात, हे ब्रह्मचारी वृत्तीत जाऊन लाकूड आणतात. हा दारू ब्रह्म अगदी गुप्तपणे रात्री मंदिरात आणला जातो. मूर्ती निर्माण. एकदा लाकूड आल्यावर काही विशिष्ट सेवकच मूर्ती घडवण्याचं कार्य करतात. हे कार्य एकवीस दिवस चालतं. त्या दरम्यान कारागीर कोणाशीही बोलत नाहीत. ते गुप्तपणे मंत्रजप करत मूर्ती घडवतात. मूर्ती अर्धवट स्वरूपात म्हणजे मूळ जगन्नाथ शैलीनुसार घडवल्या जातात. पुढे मूर्तीमध्ये पुरातन मूर्तीतून गुप्त ब्रह्मतत्व हस्तांतरित केलं जातं. ही सर्वात रहस्यमय, गूढ आणि भक्तांना न दिसणारी प्रक्रिया असते. म्हणतात ना, त्या रात्री कोणताही माणूस गर्भगृहात जात नाही. प्राचीन मूर्तीच्या हृदयभागातून एक दिव्य तत्व नवीन मूर्तीमध्ये प्रवाहित होतं केलं जातं. मूर्तीचं समाधीकरण. जुनी मूर्ती गुप्तरित्या एका जागी पुरली जाते, जिथे कोणीही जाता कामा नये. या जागेला कोहली वंक वैकुंठ म्हणतात. सेवक मूर्तीची समाधी घेताना म्हणतात, प्रभू, तुम्ही तुमच्या नव्या देहात पुन्हा अवतरलेत. ही केवळ देहबदल प्रक्रिया, आत्मा तर तोच आहे.
मैत्रिणींनो, कसा वाटला माझा हा जगन्नाथपुरीचा पूर्ण इतिहास? जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.